APMC वाहतूक विभागातर्फे आज कुठल्या कुठल्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि किती लोकांची उपस्थिती होती?
रस्ता सुरक्षा अभियानामध्ये आपण जे वाहनचालक आहे त्यांना प्रबोधन करतो, त्याचबरोबर वाहनचालकांच्या सुरक्षिततेची काळजी घेण्यासाठी आणि त्यांना म्हणजे वेळ नसतो की आपण जाऊन चेकअप करावं, त्याकरिता आज आमचे सहकारी आणि सर्वांना वेळोवेळी मदत करणारे श्री दिलीप आमले साहेब यांच्या सहकार्यातून निगाहे ऑप्टिशियन आणि PCR pathology lab आहे, तर त्यांच्या मदतीने सहकार्याने आपण आज सर्व APMC वाहतूक विभाग आणि परिसरातील रिक्षाचालक, बस, स्कूल बस चालक प्राधान्याने ट्रक चालक, टेम्पो चालक यांच्याकरिता आपण इथे शिबिर आयोजित केलेलं आहे. तर त्यामध्ये आज सकाळपासून बऱ्याच गरजू लोकांनी इथे स्वतःचं फ्री शुगर, पुन्हा पूर्ण ब्लड चेकअप आणि निगाहे ऑप्टिशियन यांच्याकडून डोळ्यांची चेकअप करून घेतलेली आहे. तसंच मी आमचे बोडके साहेब आहेत, ते त्यांनी पण आम्हाला याच्यामध्ये सहकार्य केलेलं आहे आणि पियुष शर्मा सर PCRचे आहेत, तर यांनी सकाळी आल्यापासून तर बऱ्याच जे चालक आहेत त्यांना चांगल्या उत्तम प्रकारे सर्व्हिस दिलेली आहे आणि त्यांचं फ्री चेकअप केलेलं आहे. तर मी इथे आमचे सहकारी आणि आमचे बंधू, आपला माणूस म्हणून त्यांची ओळख आहे, ते आम्हाला वेळोवेळी इथे प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांच्या सौजन्यातून आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. तर आमले साहेबांचा मी आभार मानते की त्यांनी आम्हाला हे सगळं उपलब्ध करून दिलं. आणि त्याचप्रमाणे निगाहे ऑप्टिशियन यांचं पण आपल्याला वेळोवेळी सहकार्य असतं. तर त्यांच्याकडून आपण जे लोक आहेत गरजू, आत्ता ज्यांना काय प्रॉब्लेम निघालेला आहे, तर त्यांना त्यांनी फ्री चष्मे पण ते देणार आहेत. तर अशा एकदम चांगल्या प्रकारचं चालकांसाठी यांच्या सहयोगाने आपण शिबिर राबवलेले आहे. तर याच्याकरिता जास्तीत जास्त जवळजवळ मला तर वाटते संपेपर्यंत एक 500-600 लोक याचा लाभ घेतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, काय सांगाल, किती लोकांनी आज उपस्थिती लावली आणि किती लोकांचं चेकअप झालं आणि किती लोकांचे काय प्रॉब्लेम आहेत त्याच्यामध्ये?
नवी मुंबई पोलीस आयुक्तालय अंतर्गत APMC वाहतूक विभाग या विभागाच्या महिला रणरागिणी माननीय सौ विमलताई बिडवे मॅडम या खरंच तर महिलांसाठी यांनी मला वाटते हे फक्त रस्ता सुरक्षेमध्ये नाही तर जशा त्या या APMCमध्ये रोज झालेल्या आलेल्या आहेत तेव्हापासून महिलांसाठी अतिउत्कृष्ट असं काम करतात आणि पुरुषांनासुद्धा आज या ठिकाणी आमच्या जवळजवळ मला 500-600 टेम्पो चालक असतील, ट्रक चालक असतील, शाळेतील ड्रायव्हर असतील, रिक्षाचालक असतील, तसेच अनेक वाहनचालक, या वाहनचालकांना तसं जर पाहिलं तर कुठल्या हॉस्पिटलला गेलं तर हजारो रुपये चेक करायला लागतात, परंतु मॅडमच्या सौजन्याने आणि निगाहे ऑप्टिशियनच्या सौजन्याने या ठिकाणी शेकडो वाहनचालकांना मोफत असं नेत्र चिकित्सा शिबिर व आरोग्य शिबिर या ठिकाणी ठेवलं आहे. या सर्वांनी या ठिकाणी येऊन लाभ घेतलेला आहे. आता ज्या काही वयस्कर चालकांचा मोतीबिंदूचा काही प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती सुद्धा आमच्या निगाहे ऑप्टिशियनच्या वतीने अगदी ना नफा ना तोटा यामध्ये ऑपरेशन मॅडमच्या सहकार्याने होणार आहे. या ठिकाणी मी पुन्हा एकदा नवी मुंबईतील सर्व वाहनचालकांना, जास्त करून APMCमधील वाहनचालकांना विनंती करेल की आपण हे शिबिर मला वाटतं 3 ते 4 वाजेपर्यंत चालणार आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या ठिकाणी येऊन मोफत उपचार करून घ्यावे. धन्यवाद.
पोलीस प्रशासन हे सामान्य नागरिकांसाठी एवढं चांगलं काम करतंय, काय वाटतंय तुम्हाला?
बराच चांगला वाटतो. हा फर्स्ट टाईम असं आयोजन झालेला आहे. आणि हा आपला RTOचे हा मॅडम काय नाव, हा विजय मॅडमनी हे जे आयोजन आजच्याला जे केला ते विशेष चांगलं आहे.
व्हिडिओ
आणि हे जे लोक टाईम नाही मिळत, जे आळसपणानं कुठे जात नाही, ह्याच्यासाठी हे ते फ्री चेकअप जे मॅडमनी आयोजन केलेलं आहे ते एक चांगला.
ट्रैफिक के माध्यम से जो भी आयोजन किया है वीडियो मैडम ने, ये आरोग्य शिविर और जो आँखों का चिकित्सा शिविर के जो आयोजन रखा गया है, सबों का फ्री में चेकअप हो रहा है। अगर हम बाहर चेकअप कराने जाते हैं तो 1000 से 500 रुपये नॉर्मल चेकअप डॉक्टर लेते हैं, लेकिन मैडम ने ये जो भी 4 व्हीलर 2 व्हीलर जो गाड़ियाँ चलाते हैं चालक, रिक्शा चालक, प्राइवेट गाड़ी है, उनके लिए सुविधा रखा गया है। तो उन्होंने बहुत अच्छा कार्य किया है। ये न्यू बॉम्बे में पहली दफ़ा हो रहा है ये कार्यक्रम, इसकी वजह से मैं मैडम का बहुत बहुत धन्यवाद मानता हूँ, वीडियो मैडम का।
लोकांना प्रॉब्लेम असतो थोडा दिसण्याचा वगैरे, त्याच्यासाठी जो उपक्रम आहे तो चांगल्या प्रकारे त्याचा चांगला फायदा होईल रिक्षा चालकाला.
नाही, आता तुम्ही 24 तास रस्त्यावरती असता, काही लोकांकडून पोलीसवाल्यांना शिवीगाळ केली जाते, तर काय सांगाल आता एवढा उपक्रम पोलीसवाल्यांकडून राबवण्यात येतो आपल्यासाठी?
नाही, चुकीचं आहे. ॲक्च्युली काय आहे, हे बघा, ते त्यांचा रोल आहे, त्या पद्धतीने त्यांची शासनाकडनं ड्युटी असते, ती त्यांच्या पद्धतीने काम करणार. आपण पण आपल्या पद्धतीने आपलं काम करायला पाहिजे. काही रूल्स आहे ते पाळलेच पाहिजे. जर नाही पाळले तर त्याचा परिणाम पण आपल्याला भोगावा लागतो.